नाट्य राहणार हनुमाननगर, भवानीपेठ, सोलापूर. मी पोलीस सेवा मंडळात मी काम करतो. मी तळी हिप्परग्याला जात असताना मला इथं रूपा भवानी MEC ऑफिसच्या बाजूला नाल्याजवळ एकदम गर्दी दिसली. ती गर्दी बघताच आम्ही तिथं घटनास्थळी जात असताना तर तिथं आम्हाला खाली एक 2 वर्ष दिवसाखालचं बाळ आम्हाला तिथं आढळून आलं. आढळून आल्या आल्या माझ्यासोबत जोडभावी पोलीस स्टेशनचे मॅडम होते. ते आम्ही दोघंजण तिथं घटनास्थळी गेले असता आम्हाला ते बाळ निदर्शनात आले. पुढील पोलिसांना आम्ही संपर्क साधून पोलीस सगळे बोलून घेतले. बाळाची सगळी चौकशी केली. इथं आजूबाजूला इथं 4-5 मजूर होते. ते काम करत असताना त्यांच्या सहाय्याने, त्यांच्या मदतीने ते बाळाला अजून रस्ता केला जाण्याकरता आणि बाळाला कोण कसं काय डॅमेज केले, काय केले ह्याचं बघितलं. आणि इथंच बाजूला नाल्याच्या बाजूला शिशु फुटेज आहे, ते शिशु फुटेज घेऊन पोलीस योग्य ती पुढील कारवाई करतात असं सांगून गेले.
कसं काय, किती वाजता बघितले?
नाव सांगून बोलायचं.
कृष्णा बसप्पा.
काय काय घडले इथं?
ते बाळाचा कुत्रा पाता खाताना बघितलं, सर सांगितलं. कुत्रा आलं होतं आता तिकडनं पाण्यात आलं, ते कुत्रा खाताना बघितलं.
काय खाताना?
बाळाला आम्ही बघितलं, मग सांगितलं. 4-5 जण होते. कामासाठी काम करतो बाहेर.
काय काम?
ते लेबर काम, लेबर बांधकाम आता गेलो.
तुम्ही असं सांगू नका,
घाबरू नका हो.
तुम्ही एक रस्ते सांगा की तुमच्या
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
एक मिनिट.
नाव सांगून सुरुवात करा.
मी अब्दुल कादर बागवान, रहिवासी मजरेवाडी, साईनाथ मजरेवाडी, अब्दुल कादर इकडे राहतो. आम्ही इथं सेंटरिंग काम करतो. इथं येताना पूलच्या खालनं एक कुत्रा होतं. ते चालता चालता तोंडात पकडून बाळ येत होतं. ते पायात पकडलं आणि आम्ही त्याला हकललो आणि 2-3 लोक बघितले आणि भीड इकट्ठा झाली. एवढं समजलं. पुढं काय नाही, ते पुढे पोलीस आले, कारवाई केले, ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन झाले.
किती वाजले साधारणतः?
1 ते 2 वाजले. 1 ते 2च्या मध्ये झालं ही घटना.
केवढं बाळ आहे?
ते काय माहिती नाही, एवढं बघितलं.